गोल्डन मॅन म्हणून देखील काहींची ओळख आहे काहींनी तर सोन्याचे कपडे शिवलेले होते तेही आपण बघितलेले पण ते आधी होते तरुणांना की सोनं आपल्या मातेच्या आपल्या पत्नीच्या आपल्या बहिणीच्या लाडक्या मुलीच्या अंगावर शोभून दिसतं पुरुषांच्या अंगावर सोनं शोभून दिसत नाही त्याच्यावर त्या ते पडू नका उगीच आपण त्या बैलाला एखादी साखरे घालतो तशा प्रकारच्या साखरे सोन्याच्या घालतात आणि येतात समोर आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या कारण लहानातल्या लहान माणसापासून आपल्या भारतीयांना सोन्याची प्रचंड अशा प्रकारचं वेड आहे प्रचंड अशा प्रकारची आवड आहे आणि परंपरा सुरुवातीपासून चालत आलेली आहे परंतु एकंदरीतच लोकांचं राहणीमान बदलतंय परचेसिंग पॉवर वाढतीये आणि त्यावेळेस साहजिकच प्रत्येकजण सोन्याचे दुकानामध्ये जाऊन चांगल्या पद्धतीचं सोनं घेण्याचा प्रयत्न करतात उद्याच्याला कुठला प्रसंग आला तर सोनं त्या बाबतीमध्ये आपल्याला मॉर्गेज पण ठेवता येतं बँकेमध्ये आणि दोन पैसे पण त्यामध्ये नळ भागवता येते आपल्या इथं काही गोल्डन मॅन म्हणून देखील काहींची ओळख आहे काहींनी का तर सोन्याचे कपडे शिवलेले होते तेही आपण बघितलेले आहेत पण ते अति होत आणि माझं पुरुष मंडळींना सांगायचं आहे तरुणांना सांगायचं आहे की सोनं आपल्या मातेच्या आपल्या पत्नीच्या आपल्या बहिणीच्या लाडक्या मुलीच्या अंगावर शोभून दिसतं पुरुषांच्या अंगावर सोनं शोभून दिसत नाही त्याच्यामुळे त्या भांगरीत्या पडू नका उगीच आपण त्या बैलाला एखादी साखळी घालतो तशा प्रकारच्या साखळ्या सोन्याच्या घालतात आणि येतात समोर आणि खरं तर ते त्यांच्या पैशाने येतात मला त्याच्याबद्दल काही बोलण्याचा अधिकार नाही पण त्यांनी तेवढं सोनं त्यांच्या घरातल्या ते स्त्रीधन आपण म्हणून आपण बघत असतो त्यांना दिलं तर ते जास्त चांगलं होईल कारण लहानातल्या लहान माणसापासून आपल्या भारतीयांना सोन्याची प्रचंड अशा प्रकारचं वेळ आहे प्रचंड अशा प्रकारची आवड आहे आणि ही परंपरा सुरुवातीपासून चालत आलेली आहे परंतु एकंदरीतच लोकांचं राहणीमान बदलत आहे परचेसिंग पॉवर वाढतीये आणि त्यावेळेस साहजिकच प्रत्येकजण सोन्याचे दुकानामध्ये जाऊन चांगल्या पद्धतीचं सोनं घेण्याचा प्रयत्न करतात उद्याच्याला कुठला प्रसंग आला तर सोनं त्या बाबतीमध्ये आपल्याला मॉर्गेज पण ठेवता येतं बँकेमध्ये आणि दोन पैसे पण त्यामध्ये नड भागवता येते आपल्या इथं काही गोल्डन मॅन म्हणून देखील काहींची ओळख आहे काहींनी तर सोन्याचे कपडे शिवलेले होते तेही आपण बघितलेले आहेत पण ते अति होतं आणि माझ्या पुरुष मंडळींना सांगायचं आहे तरुणांना सांगायचं आहे की सोनं आपल्या मातेच्या आपल्या पत्नीच्या आपल्या बहिणीच्या लाडक्या मुलीच्या अंगावर शोभून दिसतं पुरुषांच्या अंगावर सोनं शोभून दिसत नाही त्याच्यामुळे त्या भांगडीत काही पडू नका उगीच आपण त्या बैलाला एखादी साखळी घालतो तशा प्रकारच्या साखळ्या सोन्याच्या घालतात आणि येतात समोर खरं तर ते त्यांच्या ते पैशाने येतात मला त्याच्याबद्दल काही बोलण्याचा अधिकार नाही पण त्यांनी तेवढं सोनं त्यांच्या घरातल्या ते म्हणून आपण बघत असतो त्यांना दिलं तर ते जास्त चांगलं होईल महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका